परतवाडा शहरात अंजनगाव स्टॉपवरील असलेल्या शिव इलेक्ट्रॉनिक दुकानात मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने दुकानात चोरी करण्याचा प्रयत्न केला. दुचाकीने येऊन आत शिरताना दोन चोरटे दुकानाचे शटर तोडून आत प्रवेश केला. घडलेली दृश्य दुकानात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. या घटनेत आता परतवाडा पोलीस तपास करीत आहे. परतवाडा अंजनगाव स्टॉप ते डॉक्टर प्रभू जवंजाळ यांच्या बाजूला स्थित शिव इलेक्ट्रिकल्स 9 फेब्रुवारीच्या रात्री 1:30 वाजता अज्ञात चोरट्याने दुकानात प्रवेश केला. चोरट्याने दुकानाचे शटर तोडून आत शिरले. दुकानात शिरण्याआधी दोघांनी तोंडाला दुपट्टा बांधून आत शिरताना दुकानात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले. दोन्ही चोरटे दुचाकीने रात्री 1:30 वाजताच्या सुमारास दाखल झाले. प्रदीप कराडे यांच्या शिव इलेक्ट्रिकल्स दुकानाचे शटर तोडून प्रवेश केला आणि चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र दुकानातून कोणकोणत्या वस्तू चोरी करण्यात आल्या याची माहिती सध्या स्पष्ट होऊ शकली नाही.
झाली जी चोरीचा जो प्रयत्न झाला तुमच्या इथे की रात्री चोरटे कसे आले, कसे दाखल झाले, कसे काय चोरीची घटना झाली?
रात्री 1:30 वाजता आवाज झाला, मी उठलो, बघितलं, पण मला काही दिसलं नाही, तर मी अजून झोपलो. सकाळी मी 8 वाजता, 7:30 8ला उठलो तर ते शटर उघडं दिसलं. मग शटर उघडं दिसलं तर मी लाईट बंद करायला गेलो, तर मला ते आतून शटर उघडं दिसलं. शटर उघडं दिसलं तर मग मी पूर्ण चेक केलं आणि लगेच मग हिरोडकर साहेबाला फोन केला.
सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे चोरटे?
हो, CCTVमध्ये पूर्ण क्लिअर दिसत आहे.
याच्या अगोदर सुद्धा आपल्या इथे चोरीचे
3 वेळा झाले, 3 वेळा प्रयत्न झाले असे. एक वेळा काउंटरचा टेबल बारलिंगीच्या वाड्यात नेऊन तिथं फोडला होता.
उन्होंने प्रवेश किया अंदर?
हाँ, यहीं से।
कितने बजे की बात हुई?
ये करीबन 1:30 बजे।
आपके यहाँ तो कुत्ता है, भौंकने की आवाज आई नहीं?
नहीं, कुत्ता अभी है नहीं।
अच्छा, कैसा क्या चोर कहाँ कहाँ जाते दिख रहे हैं आपको? पहले क्या?
पहले यहाँ पे गया, पहले यहाँ आया, एंटर हुआ, यहाँ से एंटर होने के बाद देखा उधर पर पहले वहाँ गया वो, वहाँ से जाते हुए फिर ये उसने ओपन किया ड्रॉवर, उसमें कुछ मिला नहीं उसे। ये होने के बाद फिर ये ओपन किया उसने।
कैश के इसको खोला नहीं?
नहीं, कैश के इसको खोला नहीं।
ये लॉक थे?
ये इधर लॉक है, ये उसको दिखा नहीं।
कितने बजे आए थे करीब ये लोग?
ये आए करीबन एक 1:30 के बजे दरमियान।
तो आपको आवाज आया था क्या?
आवाज आया था, हाँ।
बाहर क्या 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 चित्र दिखा था फिर?
बाहर चित्र ऐसा था कि ट्रक खड़ा था वहाँ पे, एक ड्राइवर बोल रहा था फ़ोन पे रोड वगैरह के बारे में। तो उसी दरमियान ये दो जन आए, उधर उसने गाड़ी वगैरह लगाए सामने, दोनों आए इधर।
कानेटकर इनके निवास के पास गाड़ी लगाई?
निवास के पास।
वहाँ से एंटर हुई इधर?
वहाँ से एंटर हुई इधर।
फिर अभी तक क्या आपको ध्यान में आया, क्या क्या चोरी गया करके कुछ ऐसा?
अभी तो कुछ ध्यान में आया कुछ।
शिकायत दी है पुलिस में?
हाँ।
घटनेची माहिती पोलिसांना देताच पोलीस दाखल होऊन घटनेचा पंचनामा करण्यात आला. पोलिसांनी आता घटनेचा तपास कामाला सुरुवात केली आहे.